नामेती हाक मारा मारे नायक रुडिया जो हुन किरो छोरा काल्या मारे नायक रुडिया जो हुन किरो छोरा मारे नायक
रुडिया
कुणसे नामेती हाक मारा कुणसे नामेती हाक मारा मारे नायक रुडिया जो हुन किरो छोरा मारे नायक रुडिया जो हुन किरो छोरा मारे नायक रुडिया जो हुन किरो छोरा नामेती हाक मारा नामेती हाक मारा मारे नायक रुडिया जो हुन किरो
रुडिया
आ जंगल जंगल चराते ते ढोर टेकडा खोलाती बांधते ते घर। ए जंगल जंगल चराते ते ढोर टेकडा खोलाती बांधते ते घर। शिकायो शाळा खबरा जगे मतम को तारा जगे मतम को तारा मारला का रुडिया हुना किरो बंजारा समाजेरो तू गोर माटी गोर गरीबेरा खरायो बाटी गोर गरीबेरा बंजारा समाजेरो तू गोर माटी गोर गरीबेरा खरायो बाटी। देश छोडताणी गोतो परदेश देता देश छोडताणी गोतो परदेश देता लायो हदी तेरो सरा लायो हदी तेरो।
सरा मारणाने का रुडिया दो किलो याडी हुनाई फुलसिंग पिता वरे पेट जन्म गरीब दाता वरे पेट जन्म याडी हुनाई फुलसिंग पिता वरे पेट जन्म गरीब दाता। दास कवी केरो गोरे गावे वालो, दास कवी केरो गोरे गावे वालो, केरो ज्ञाने छोर छोरा, केरो ज्ञाने छोर छोरा मारनाए का रुडी आदो होना किलो छोर रुडी आदो होना। बोलो स्वर्गीय वसंतराव नाईक की, सेवालाल महाराज की।
बांधो बांधो लागो फरकीन, बांधो बांधो लागो फरकीन. हातीची किकीन मिठीची आखी मन गमे वाळो छेनी फालतू. हातीची किकीन मिठीची आखी मन गमे वाळो छेनी फालतू. हातीची किकीन मिठीची आखी मन गमे वाळो छेनी फालतू. हातीची किकीन मिठीची आखी मन गमे वाळो छेनी फालतू. छोरी, ए छोरी, दान धर्मेर वाच पाणी दे दे बाई. हा, पाणी दे दे बाई. पहिली वेळा छोरी देखेन जारो छु, बटो न लागे चाणो.
तो कोणची?
हा, मग मन क्या काय नाही तो ना. हा, मग काय केरो छु?
मा ओळखून. हा.
पहिली वेळा छोरी देखेन जारो छु, बटो न लागे चाणो.
हा.
ले जमणे हाते दिलू चू, डावळे हाते ती कपकालू छु. हा, दय बाई दर्शक डोपना को चाल. हा,
ओ जगा वावडी.
दय बाई.
छोरी दय बाई पाणी काय केतर छोरीची आहे तू कतेर कुची ए छोरी मग काय केलं तू दय बाई पाणी तोन जनवना कमाय मारो पाणी तारो मुंडो सुकारो तोन जनवना कमाय मारो पाणी तारो मुंडो सुकारो वाट मान जोय मारी परात मन पाणी वाट मान जोय राणी परात मन पाणी मारी भोळी सजनी मतारो सजना तू तुम्हारी सजनी थी मतारो सजना तू तुम्हारी सजनी थी.
ऊ देख बावडी. हा काय ऊ देख
हाक मारो पाणी सारू मुंडो सुकारो प्रेमे हाक मारो करताणी तो हाक मारो. मन परा दोय पाणी मारी बण दोय राणी मन परा दोय पाणी मारी बण दोय राणी मारी भोळी साजनी मतारो सजना तू तुम्हारी सजनी थी मतारो सजना तू तुम्हारी सजनी थी.
तारे
ताजो तुये मोदन फुलरो के ना तो ना देगे मन छोदन थोडो बाटी पाणी बळजो मारी राणी बळजो मारी राणी बळजो मारी राणी. एक हात माई हात मारी जगलोरी साथ एक हात माई हात मारी जगलोरी साथ मारी भोळी साजनी मतारो सजना तू तुम्हारी सजनी थी मतारो सजना तू तुम्हारी सजनी थी.
बाई परत आहे पाणी
ऊ देख नी बावडी.
The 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 दे ना दे जाय घरी लेक केटर आहे हो तू गलमाईस कुत्र्याची निघो जो बेनोई ए बेनोई अरे बात धावो पहिले म्हणा बटोला काय माणूस काय रे तू मग काय केलो तू भीमा नायकेर घर मालम का
आहे बरोबर विचार विचार केली.
विचार विचार एखादी विचार.
अरे भियो बोला आपण भीमानगर घर भीमानगर घर हा इथं काय
हो. हा. विमान आहे का यार? अरे काय रो इच्छा
अरे मुचाळो भीमा नायक मुचाळो.
मुचाळो हानू कोणी तर बगर मुचाळो मुचाळो.
अरे येन काय मालमच
अरे आते जारो
तुम्हाला काय मालूम का?
हा हानू जायरो हानू घुसेरो हा बापरे ओळो सरळ गामच ओळो का खंबा काय हाव काय पण जावा पण जा जो पण जो जा नाही.
आणि हानू जारो आई हानू जारो आणि हानू जारो वो आमली झाड वो तो ओळो खंबा ओळो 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 हा खंबा वरच घरे कंत विमान घर. हा जा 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 हा जा.
तू तर खूपच झालं माहित केला बरं.
अरे बात ले जाऊ तू तू मारला तो चल सब मालम मन चल.
चल चल
हा बेनोई आवो घर इच्छ बापरे कवडा भला घरचं रे बेनोई संबंध हुकायस मत बेना त्याच्यात जोर जबरीती जमवता संबंध.
हा इथं काय अरे भला हा कोणी कोणी हुकाऊच काय मग आवनी ना अरे मनी मालम सनी
हा डब भीमा नायक नावाचं
अरे ना घर काय
अ भीमा नायक. अरे राम राम राम, जय सेवालाल जय सेवालाल. काळे मातेर मणक्याचा बापू पगे पगे चुकाचा भुली चुकी माफ करजो. छोरी देखे नायचा.
अरे अतरा वेळ कुकर नाही बाबा मागो.
अरे हम छोरी देखे हमेन पतो लागो तमागर कलागो डजने दी छोरीचा और साथ देखे नायचा.
हा हा काय बोलते काय बोलते?
हा दकाल पण छोरी दकालीची कना अंग बोल. हा
अरे तम गडबडे ते आयचो अरे दर्शक बेसो
हा हा हा
हात धरो तो उभे कामे जाय म्हणजे मार भांडतो तर भांडतो काय लगेच वाटलं काय रे काय
हा. अरे मग काय केलो तू आम्ही जल्दी जायचं तू छोरी दकाद मार भेनोईन मन आवता पसंत आयचं काय देखलाचा.
हम खाना भात तो
बोला बोला छोरीन बोला.
काय बोलते काय बोलते? हे बाई मुस्कान.
बेनोई बेनोई पी पाणी पी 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 वरती गुंगळाचं देखेस गुंगळा गुंगळा बरोबर पीस.
हा बोल. अरे बाप हवा हवा हा पिलो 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 पाणी.
हा पिलदो पिलदो काय कशाचं पाणी पोटाड्या हातपग धुयेल पाणी गरम लागलो गरम लागलो सुवाडी बाई नाही पाणी गरम पिलदो बला तू.
अरे बा मन काय मला रे. हा बोला मन
पाणी पियाल तो येतो
आर हात पग धुयेल मार भेनोई उदळ्यात तरसोच
हात पग धुवेल पाणी येतो
काय करवा तर
मामा मार भेनोई के तरसे ती आकात होतो.
सोरीन को मग मार भारी पिढ्या मेल तर मग पाणी मेल तो हात पग धुवे ना.
हा काय हा आब आतो ना किमी खपकाची किमी पिलाची.
हा
काय करावं आता?
हा दबाई
मुस्कान मुस्कान पाणी दे बे दे बे.
दबाई बाई शाळा कतरा शिकी आहे बाई मग माहिती काय मग बाई शाळा कतरा शिकी बारावी.
मा बारावी. हा.
पूज पेन कॉलेज रस काय पूज दे ना.
नाही जी एम. हा.
हा काय बाई तार नाम कायच तार बापेर नाम तार बापेर नाम भीमा नायक.
मुस्कान. हा. मार बापेन नाम भीमा नायक.
मन तरी मालम तर तोन काहीच आहे आणि तन भाई कतराच
दुई
दी बेन
दुई.
आणि धणीमणी कतरा कर मेलीची. दादा ए दादा दशम दस खपकावू लागत. तार काम कतरा तार नाम काय तार बापे नाम काय धणी कतरा किती वो हाव केवाळो मग तार घर सामू दाशावळू. हा हा.
काय हानू काय बोल?
हानू बाई दशमदच विचारे काम तार गाम कायचं नाम कायचं कतरा शिकी काय शिकी ही पोटाड्या तो पाटी खाऊच काय विचारे नाही.
विचारले बापू तारा अंगात.
पिसा दवन पिसा द हाते पिसा देणो कच.
देऊ लागे कोणी?
The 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 देनांगनी दीड लाख रुपया मुके ते आकात्रेच होतो मा बेटा. हा बेबे जावा पद मामान बोलला हुंडा गिंडार काय कच मामान बोलाला हुंडा गिंडार बोला तारीख काळा.
हा मंदिर मंदिर मला बापू
जल्दी जल्दी उरकावा. हा ए मामा नायक
एवढ्या आलाय.
हो.
मग काय केरो तू?
हा.
हुंडा गिंडार बोललो तारीख काढो. हा बोलो बेनो ते अंग बोल.
आवडी छोरी पसंत.
हा छोरी पसंत काय छोरा पसंत काय?
आव आव.
हमें छोरी उजळा पसंत, तमार घरदार पसंत, तमार नाक मुंडो, तमार भगोडी, तमार कडची, तमार सब पसंत बापू पटकन उरकाव.
छोरी पसंत.
कोणी दादा?
छोरी पसंत आवगी.
सब पसंत. एखादी शिलक येतो दादा साथ सकाळी.
छोरी पसंत आवगी.
हम दोई मेन जोडपा वाया लावता जोडपा मेळावार वाया वच तू.
जा बता.
हा जावा पद तारीख गिरीख काढलो नी मग काय केलं तो छत्तीस मिनार पस्तीस तारीख काढला.
काय आणि बता.
हा पस्तीस तारीख रच काही.
अरे बत्तीस कोणी एकवीस.
कोणतं?
एकवीस तारीख.
एकवीस तारीख शुभ तारीख काढा पद वाया तयारी लागो आणि तम सामान सुमान जल्दी उरकाव.
हा. एकवीस. काढला. लेला आम्हाला.
हा हा जाओ पद.
जा बोला.
दादा हे देवेर गाणं वे रडू नको बाळा पाण्याला जाते. खराब गाणं कोणी आचो गाणं. ओ सर सर हॅलो ए मुस्कान मुस्कान सोनू कुठे आहे सोनू?
सोनू अगे सोनू.
ए सोनू सोनू, हो सर, सोनू लगविले गेलेली आहे. तू शिकव आम्हाला, शिकव. काय शिकवायचं आहे लवकर लवकर शिकव. हा सर,
अरे बोल ना, काय बोलायचे?
कालचा अभ्यास करून आलो आम्ही.
कालचा अभ्यास करू?
हो, तुम्ही जेवढं सांगितलं त्याच्यापैकी दोन ओळी शिल्लकच आहे. हो हा, मग शिकवलं.
हो हो. अरे सोनू आणला का सोनू?
हो, सोनू लगीले गेले.
सोनू लगील गेली का?
हा हा, मुस्कानले विचार काळापूत थुत्र्याचा.
मी काय म्हणू लागलो?
काय म्हणू लागलं?
एक तू कविता म्हणून दाखव,
हो हो
त्याच्यानंतर मुस्कान म्हणाल,
हो, मुस्कानले म्हणू दे, मग मी म्हणतो.
काही हरकत नाही.
एक नंबर कविता म्हणतो.
हो.
मुस्कान म्हण बर तू.
काया मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते, टिपण चालते.
काया मातीत मातीत टिपण चालते, टिपण
चालते, पण चालते, पण चालते, मास्तर वाकून पाहते.
टिपण चालते, मास्तर वाकून पाहते.
पण चालते मास्तर वाकून.
ए मास्तर, ही अशी खाटबडस कविता, या कवितेने लोक उठून पाहून राहिले ना. गोरमाटीची गोरमाटीची कविता माहित आहे?
हा म्हण.
विचार ना मले.
अरे तू,
हम काय साधा सुधा लोक का काही मुंडी फोडून खावाचा भेजो पातळो वेगो तू सरळ करे वा लोक.
अरे घे तुझी कविता काय कशी म्हणते ते?
ऐक तू ऐक.
हा.
ऐक. समधी आता माता
बेस मरचार पोता पावे समधी आता माता बेस मरचार पोता पावे
मास्तर आता माता बेस मरचर
पोता पावे मातर माता बेस मरचार पोता पावे
अनतारो धुंगो मुंगो बळे
केरी माता के
गंगाळे मजान बे. पाहिली मास्तर कविता कशी आहे?
अरे तुझी कविता सुपर आहे.
सुपर आहे. कोणाची जमली विचार ना दादाले.
दादा कसे काय झाले?
मग जाय ना बसणं गंगाले.
अरे काय चालू करतो राजा?
मास्तर आम्हाला सुटी दे, लय भूक लागली. हा, सुटी दे मग.
हो, सुटी सुटी तुले.
जातो जातो सुटी. अरे सुटी तर नकामच आहे बापू.
अरे सुट्टी
केरी डवरा जायनी, केरी डुंडा जायनी, काही सुटी पेटे कनेर सुटी.
अरे सुट्टी आहे सुट्टी.
हे पेटे कनेर सुटी. जाऊ, जाय जाय जाय
जाय जाय सर.
ए मुस्कान, सोनू, सोनू, मुस्कान, छुट्टी झाली आपल्याला.
हा.
मी काय म्हणतो मुस्कान, मी काय म्हणतो, माय गोष्ट ऐकत हा?
हा. बोल. हो. हो.
तो न देख मारो जीव तरस, मारी वाट तू मान, जय गम्मत ही वाट तरी वाट मान, मारी छोरी जय गम्मत ही वाट तरी वाट मान, मारी छोरी. जय मारी वाट तू मान, जय गम्मत ही वाट तरी वाट मान.
मारे हात महा तू दे दे.
मी काय म्हणतो, जाय मग, जाय जाय घरी.
एवढ्या तो तो काहीच काळजी छे थोडा थोडा बाय नागो मग बुड बस की काम वेनी धंदो वेनी काही करा.
काय काय मग ऊस गोतो आवाला भाई का ना तो नानक्या का ना तो गुन्हा गाना का ना का मग
हा नाटक्या बाय तो कर और भेनोईन बोलाल तार भेनोईन बोलावला बेटा.
बारा बारा मग भेलोईन लिहावचू आणि छोरी देखेन चल जाऊचू.
हा तार भेनोईन लेजो.
हो ए बेनोई बेनोई ए
अरे काय करो ते
बेनोई फोन फोन आहे तो कोणी काही?
आऊ लारे पंधरा जण माहितो
हा माडी रातेन फोन कोण लगाई?
रात्री कोण लगातो घर कोण येतो टाकली येतो मग वार माय
हा अरे बेनोई काय छोरे तर हा पूजा जरी आमागर पूजा लटडके डिग्री होतो बा मार साळो छे काही वाया करेर पडत वसो काही समजे नाही तमने
काय गो. हा अरे तमने लारे दिवस को मामा नाही को मामी नाही को.
काय को शाळा रेगी ती एक वर्ष शिकली तो आणि आपण छे काय छोरी देखेन जायचं छोरी.
हा हा जायनी जायनी.
हा बदू नायकेर छोरीच मार्याडी की छोरी देखेन जाव करन.
हा बतू नाही के छोरी. हा जावानी.
चाल चाल पण चाल.
हा
सामने काय ए झेरपटी
ए, काय केराची केराची काही
हॅलो यार हाट्या काय गो काय हाट्या हाट्या आगो आगो जीव तो लेको मसल मसल कितो छो बाल. हा
पण सामने काय आहे तो फोन नंबर मालम का
काय केराची वा हरपलीन मालम छे का आता ते मोबाईल करा तू एवढी समोर त्र्याण्णव सतरा डबल आठ आणि ती छेळी ती पाठ नंबर मालम छे पण हो
आणि कतो तार नंबर? हा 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 अरे नंबर ही नंबर नाही तर काय काय
दी छेळी
अरे एवढी समोर तुला आठ आहे काय अठ्ठ्याण्णव सतरा डबल आठ दी छेळी ती पाठ
हा हा हा
दी पाच दी
पाच चार तिचाळीस.
बस ही नंबर
बोकड्या बोकड्या खाय ना आगो कामागर.
अरे ही नंबर छे
ही कंपनी वाला दिवस म्हणा मी तर विचार पडलात का काय हिरो बन गए
अरे नंबर छे तू भूल गई काय क्या बा?
तू जात माझं काही आहे त्र्याण्णव सतरा आणि डबल आठ दी छेळी एक दी पाठ.
हा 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 ही बरोबर.
हा छानी बरोबर उपरलाच काका दिवस म्हणा.
काय
ए बेटा,
ए बेनोय बेनोय बेनोय
ए बेटा शांता,
बेनोय
काय बात करा, काय बात करा.
गाडी आहे वेळच मग पाच जे काय गुंडाळ गांडाळ करून आवचू हांगण डिग्री आवचू.
हा ठीक तनी हा
हा पाच आता थांबे कधी मग चाट मारे.
कधीच जाऊन
हा हा.
ए बाई, ए छोरी घराची घरार बारची तरी आम्हाला फोन किती ती प्रल्हाद काका सांभाळत काय आजकाल बाल बच्चा काही काही फायदा हा
अरे आवगे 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 आवगे
आहे काय बेटा एवढी या
हाव
मुस्का
ठीक आहे इथे काय आप दोन लिया बेटा वो आवडी जो कसा हा हा जो बेटा
जा बे जो
याडी ही छोरा कोणची याडी
ए अरे याडी.
याडी ए.
दिल दिया है जान भी देंगे है वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे। तुम्हारी टांडरी मातारो धनी गुंडा गांडा के छोड़ेंगे, दिल दिया है जान भी देंगे है वतन तेरे लिए। बाई ए बाई पाणी देवो पाणी, लय अर्जंट काम आहे बाई.
हा याडी छोरा कोणचं?
बाई ए बाई मी
एवढी सांभाळ ही छोरा मालम तो ना एवढी सांभाळ आता येत ना पाणू एवढी सांभाळ तो तोने के सांभाळ एवढी तोने के दिन तो छोरा हानी आय मत जरा मारे लारे आयो काल तू हसीची खिकी नमी
ए बाई दान धर्मेरी वाच बाई पाणी दे. मिठीची आखी मन जमे वाळो छे ये फालतू, हसीची खिकी न मिठीची आखी मन जमे वाळो छे ये फालतू.
तोने के दिन तो छोरा हानी आय मत जरा मारे लारे आयो काल तू
हसीची खिकी न मिठीची आखी मन जमे वाळो छे ये फालतू, हसीची खिकी न मिठीची आखी मन जमे वाळो छे ये फालतू.
घडियाले वाटे पाणी जाऊ उभे रे सके तू राहू.
उभे वेरे सके तो राहू, उभे वेरे सके तो राहू.
तेरा आवडी तारी दिसती गोरी गोरी.